Jalgaon शहरातील हरिविठ्ठल नगरमध्ये एक अतिशय धक्कादायक घटना घडली. हरिविठ्ठल नगरातील माहेर असलेल्या बावीस वर्षीय विवाहिता मीना सनी राठोड यांचं आठ महिन्यांपूर्वीच सनी राठोड याच्याशी लग्न झालं. पती सतत मारहाण करत असल्याने विवाहिता एक ते दीड महिन्यापूर्वी जळगावात हरिविठ्ठल नगरात राहणाऱ्या आजीकडे आल्या होत्या. काही दिवसांपूर्वीच त्या एका खासगी डॉक्टरकडे कामाला लागल्या होत्या. मंगळवार दिनांक अकरा जून रोजी सकाळी मीना राठोड यांचा भाऊ त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधत होता. मात्र कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने त्याने त्याच्या मित्राला पाहण्यासाठी पाठवले. त्यावेळी मित्र व त्याची आई विवाहिता राहत असलेल्या घरी गेले असता त्यांना मीना या गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसल्या. त्यांनी विवाहितेचा भाऊ व इतरांना माहिती दिली. त्यांनी विवाहितेला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात नेले असता वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मयत घोषित केले. मीना राठोड यांना पती सतत मारहाण करत होता असा आरोप माहेरच्या मंडळींनी केला. या मारहाणीमुळेच विवाहिता आजीकडे आली होती. यानंतर पतीने जळगावात येऊन तिला मारहाण केली. तसेच मंगळवारी सकाळी देखील पतीनेच तिला मारले असल्याचा आरोप विवाहितेचे वडील सूरसिंग पवार व अन्य नातेवाईकांनी केला.